नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. आमच्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. TIWSA येथे प्रशांत गोडसे यांच्या नेतृत्वात भौमितिक आंदोलन करण्यात शेतकरी यांचे दूध कंपनी मदर डेअरी दूध देत होती, परंतु काही कर्मचारी त्या दुधामध्ये भेसळ करून सामान्य जनतेला ते दूध देत होते. हे प्रकरण प्रशांत गोडसे यांच्याकडे शेतकरी सकाळी 7:30ला आले व त्यामुळे तात्काळ दुधाची गाडी व सर्व 200 लिटर दूध रस्त्यावर व सर्व शेतकरी बंधू आंदोलन करण्यात आले आहे. सर्व शेतकरी बंधू प्रशांत भाऊ यांच्याकडे येऊन त्यांनी आंदोलनावर शेतकऱ्यांना प्रश्न सोडले. त्यांचे सर्व शेतकरी वर्ग पद्धत वर्ग अभिनंदन करत आहे. ब्युरो रिपोर्ट, MB news महाराष्ट्रातील बातमीपत्राचे TIWSA येथून आमचे प्रतिनिधी सुनील गोरमाडे.